मित्रांनो, आम्ही आलो वसई फोर्टला, तुम्ही पाहू शकता. असं इथून वसई फोर्ट चालू झाला आहे तो एकदम टोकापर्यंत. पूर्वीच्या काळात असे रूम असायचे, इथे पाहू शकता तुम्ही. जरा पाहू शकता तुम्ही, व्ह्यू एकदम खतरनाक दिसतो. मित्रांनो, तुम्हाला सांगतो ह्या जागेचं महत्व. ही जागा कशासाठी असते, त्या टायमाला जेव्हा इकडे म्हणजे त्यांच्या लढाई व्हायच्या तेव्हा ही जागा सेफ असायची. म्हणजे इकडून जरी कोण आला तरी आपण ते सेफ राहून त्याच्यावर हल्ला करू शकतो, त्यासाठी अशा जागा असायच्या. चल आपण वर काय आहे ते बघूया. चल ये दाखवतो. मित्रांनो, आम्ही आलो पहिल्यांदाच, मी आणि आदित्य. इकडे सापाची भीती असू शकते. ही जागा कशासाठी म्हणते माहिती आहे मित्रांनो, म्हणजे असं तुम्ही पण हे करू शकता. एक अंदाज ती वाली तशी व्हिडिओ बनवायची ती वाली. आत्ताच आम्ही मित्रांनो हा पूर्ण असा म्हणजे सर्कल जो राऊंड आहे असं चालत आलो. ॲक्च्युली ही जागा फोटो काढला तरी एकदम भारी वाटतं. दाखवतो बघ, व्ह्यू बघ कसला खतरनाक. इथून जरा रिस्क आहे, पण इथून गेल्यानंतर इकडे एकदम भारी व्ह्यू आहे आणि मस्त हिरवागार आहे सगळा. आणि समोर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. ये मागून ये माझ्या.